नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन मधील क्वेश्चन नंबर सात प्रकरण वर्तुळ यामधील आपण मराठी मीडियमसाठी बघतोय. आकृतीत बघा त्यांनी काय दिलं. आकृतीत एक्स व वाय वर्तुळ असलेली केंद्रे वर्तुळाला परस्परांना झेड बिंदू छेदतात. झेडमधून जाणारी वृत्तछेदिका वर्तुळांना ए व बी बिंदूमध्ये छेदतात. तर सिद्ध करा एक्स ए समांतर वाय बी. हे समांतर दाखवायचे, मग याचे व्युत्क्रम कोन आपण एकरूप दाखवू. व्युत्क्रम कोन म्हणजे काय, तर बघा ही लाईन असेल, ह्या एक वरचा कोन आणि खालचा कोन असा जर एकरूप असेल तर ते व्युत्क्रम कोन झाले. बघूया आपण, सोपा प्रश्न आहे थोडंसं आणि रिकाम्या जागेला तीन मार्काला आपल्याला हा प्रश्न विचारते. मग बघू तर मग पहिले रचना काय केली बघा. रेख एक्स झेड व रेख टिंब टिंब काढले. हा एक्स एक्स झेड काढला, इथे येणार वाय झेड काढलं, इथे येणार वाय झेड काढलं. झालं एक रिकामा. स्पर्श वर्तुळांच्या प्रमेयानुसार ही दोन स्पर्श वर्तुळे आहेत, अशा वेळेस त्यांचे हे केंद्र आणि हा स्पर्शबिंदू एक रेषीय असतात. म्हणजेच एक्स झेड वाय हे एक रेषीय आहे. झालं. मग आता बघा त्यांनी काय दिलं, एक्स झेड ए. हा बघा एक्स झेड ए याच्याशी एकरूप कोन कोणता आहे, तर याच्याशी एकरूप कोन त्याचा हा विरुद्ध कोन होईल. मग हा विरुद्ध आपण आहेत एक्स झेड वाय वाचला तर Y Z B, angle Y Z B. कोणते कोन आहेत विरुद्ध, मग इथे लिहूया विरुद्ध कोन एकरूप झालं. मग या दोन्ही कोनांचं माप आपण इथे ए मानलं, म्हणजे एक्स झेड ए याचं माप ए मानू आणि Y Z B, Y Z B याचं पण माप आपण ए मानू, कारण ते दोघे सारखे आहे. मग आता काय आपण एकाच याच त्रिकोणात विचार करूया. हा एक्स ए आणि एक्स झेड या त्रिज्या आहे, मग ह्या एकरूप आहेत. मग तो म्हणतो एक्स एक्स ए एकरूप कोण तर एक्स झेड, रेख रेख एक्स झेड. ह्या दोन जर त्रिज्या जर एकरूप झाल्या तर हे दोन कोन पण एकरूप होतील. मग ते काय म्हणताय तिथे angle X A X A Z, हा बघा एक्स ए झेड हा कोणाच्या बरोबर असेल, X Z A, X Z A याच्याबरोबर असेल. का तर आता ह्या दोन जीवा एकरूप हे ते ना वर्तुळाच्या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, याला कारण देऊया, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या एकरूप असतात. मग आता हे अँगल एकरूप झाले तर हे ह्या दोन बाजू एकरूप म्हणजे हे समद्विभुज, समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय झाले. आता इथे म्हणतोय तो वाय बी आणि वाय झेड एकरूप येते. वाय बी दिलाय, आपण वाय झेड लिहू. वाय वाय बी एकरूप वाय झेड येणार. रेख वाय झेड ओ ह्या का एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, वर्तुळाच्या त्रिज्या एकरूप असतात. मग आपण काय करणार, ह्याचा एकरूप कोन बघायचा. मग याचा एकरूप कोन कोणता येणार बघा, हा B B Z sorry B Z Y हा कोन, हा याचा एकरूप हा कोन होईल. मग हा वाचणार कसा, Y B Z, Y B Z हे दोघे एकरूप आहेत का? समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय, समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय म्हणजे त्याच्या पायालगतचे कोन एकरूप असतात. आता ह्या तीन बघा, पहिल्या समीकरणात दोन्ही कोनांचे माप ए आहे, दुसऱ्या समीकरणात दोन्ही कोनांचं माप ए आहे, तिसऱ्या कोनात या दोन्ही कोनांचं माप आहे. म्हणजे या सर्व कोनांची माप जी आत्ता आपण इथे दाखवली ती ए ए आहे. म्हणून मग आता एक्स एक्स ए झेडचा एकरूप कोणता येणार, एक्स ए झेडचा वाय बी झेड कोन वाय बी झेड. अरे पण हे तर व्युत्क्रम कोन आहेत बघा, एक वर एक खाली आहे. व्युत्क्रम कोन नको इथे द्यायला, काही नको द्यायला. मग झालं तर त्रिज्या एक्स ए, म्हणून ही एक्स ए आणि वाय जे वाय बी ही वाय बी काय आहेत, समांतर आहेत. व्युत्क्रम कोन कसोटी, व्युत्क्रम कोन कसोटी. आत्ता आपला हा प्रमेय संपला. उद्या आपण दुसरा प्रमेय रिकाम्या जागेचा होता, पण हे तीन मार्क अगदी तिसऱ्या प्रश्नात ए मध्ये हा प्रश्न विचारते. <clears throat>